मंद्रूप येथे दुचाकी गतिरोधकावर आदळून खाली पडल्याने तरुण गंभीर जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथे दिनांक 3 मार्च 2024 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास महात्मा फुले कॉलेज ते राहत्या घराकडे दुचाकीवरून जाताना जमीर लाडले मशाक लंगोटे, वयवर्ष 18, राहणार मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर याची दुचाकी गतिरोधकावर आदळल्याने खाली पडून तोंडाला व हातापायाला जखम झाली. त्यांना मंद्रूप येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात काका मोहम्मद रफिक शेख यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.